गावातील लहानसं पण शिस्तबद्ध कुटुंब. विवेकानंद चौधरी हे होमगार्ड जवान. लहानपणापासूनच त्यांच्या घरी नियम, शिस्त आणि मेहनतीची किंमत शिकवली जात असे. त्यांच्या कुटुंबातील मुलांपैकी आनंद कुमार उर्फ छोटू हा सर्वात लाडका, हसतमुख, उत्साही आणि थोडा हट्टी. त्याच्या चेहऱ्यावर नेहमीच आत्मविश्वास असे, पण मनात मात्र एक स्वप्न, प्रेमाचं आणि आयुष्य स्वतःच्या मनाप्रमाणे घडवण्याचं. किशोर वयात असताना छोटूचं मन एका मुलीकडे ओढलं गेलं होतं. तिचं नाव कीर्ती मिश्रा. एक साधी पण आत्मविश्वासाने जगणारी मुलगी. ओळख हळूहळू जवळीकतेमध्ये बदलली. गावाच्या वातावरणात, समाजाच्या नजरेत हे नातं काही सोपं नव्हतं. तरीही छोटू ठाम होता. त्याने कीर्तीला आपली जीवनसाथी म्हणून निवडलं. घरच्यांचा विरोध, समाजाचा दबाव, पण या दोघांनी मंदिरात जाऊन लग्न केलं. प्रेमाचा विजय झाल्यासारखं वाटलं. छोटूला खात्री होती की आता संसार सुखाचा होईल. पण ज्याला तो नवी सुरुवात समजत होता, तीच त्याच्या शोकांकितेची पहिली पायरी ठरली. सुरुवातीचे दिवस ठीक गेले, पण हळूहळू वास्तवाने प्रेमाची चमक फिकी करायला सुरुवात केली. छोटूला आठवत राहिलं की त्याने कीर्तीच्या घरच्यांना सहा लाख रुपये दिले होते. ही रक्कम त्याने स्वतःच्या कष्टातून थोडं उधार घेऊन थोडं वडिलांच्या आधारावर दिली होती. त्याला वाटलं होतं की नंतर पैसे परत मिळतील, पण दिवस जात गेले आणि पैसे परत येणं तर दूरच, उलट त्याची मागणी करणं हेच वादाचं कारण बनलं. कीर्तीचं कुटुंब हळूहळू आपला प्रभाव दाखवू लागले. छोटू जेव्हा पैसे मागायला जाई तेव्हा त्याला तुच्छतेने हिनवलं जायचं. लग्न तर करून घेतलंस, आता पैसे मागतोयस, आमच्या घराची बदनामी करशील, अशा शब्दांनी त्याला घेरलं जायचं. सासरच्या मंडळींनी केवळ पैसे न देण्यावरच थांबवलं नाही, तर त्याच्यावर खोटे आरोप करण्याची धमकी द्यायला सुरुवात केली. छोटूच्या आईवडिलांना हे सगळं पाहवत नव्हतं. विवेकानंद चौधरी म्हणायचे, बाळा, या लोकांचा विश्वास ठेवू नकोस. तुझं आयुष्य अजून लांब आहे. कायदेशीर मार्गाने प्रयत्न करूयात. पण छोटू मात्र कीर्तीच्या प्रेमात गुंतलेला होता. त्याला अजूनही वाटत होतं की गोष्टी सुधारतील, पण गोष्टी सुधारायच्या ऐवजी वाईटाकडे वळल्या. कीर्ती आणि तिचं कुटुंब त्याच्या उलट केस टाकतील अशी भीती निर्माण होऊ लागली. छोटूच्या मनात एक विचित्र तणाव वाढू लागला. असं म्हणतात की प्रेम जेव्हा तुटतं तेव्हा त्याच्या वेदना शरीरापेक्षा मनावर अधिक घाव घालतात. छोटूला सतत असं वाटत राहिलं की कीर्तीला त्याचं जगणं नकोय. एकीकडे सहा लाख रुपयांचं ओझं, तर दुसरीकडे प्रेम हरवण्याची भीती आणि वरून सततचा अपमान. आणि मग एका रात्रीत सगळंच बदललं. छोटूला अचानक प्रकृती बिघडल्यासारखं झालं. घरच्यांनी त्याला पाहिलं तेव्हा तो तडफडत होता. विष पोटात गेल्याचं स्पष्ट दिसत होतं. त्याच्या डोळ्यात भीती आणि राग यांचं विचित्र मिश्रण होतं. त्याला समजलं की आता परतणं शक्य नाही, पण तो गप्प राहिला नाही. त्याने मोबाईल काढला आणि एक व्हिडिओ रेकॉर्ड केला. त्याच्या थरथरणाऱ्या आवाजात तो म्हणाला, मला पत्नीने विष दिलं. माझ्या मृत्यूसाठी माझी पत्नी कीर्ती मिश्रा, माझी सासू, तिचे आजी आजोबा आणि मामा मामी जबाबदार असतील. या लोकांनी माझ्याकडून पैसे घेतले, पण ते परत केले नाहीत. उलट माझ्यावर खोटी केस दाखल केली. विकास कुमार झा हाही त्यांना मदत करत होता.
यांना जेलमध्ये टाका. त्या व्हिडिओत त्याने कीर्तीला थेट उद्देशून म्हटलं, कीर्ती, आज मी या जगातून जात आहे. आता तू खुश आहेस ना? एक काम कर, पाच वर्षांपूर्वी मी तुझ्यावर सहा लाख रुपये खर्च केलेले, तर ते मला परत कर. हा व्हिडिओ सोशल मीडियावर आला आणि गावभर खळबळ उडाली. छोटूच्या आईवडिलांनी आक्रोश केला. वडिलांनी थेट आरोप केला की माझ्या सुनेने आणि तिच्या कुटुंबाने पैशाच्या वादामुळे माझ्या मुलाला मारलं. त्याला आधी प्रेमाच्या जाळ्यात ओढलं, मंदिरात लग्न केलं आणि मग पैशांचा गैरफायदा घेतला. गावातील लोकांना प्रश्न पडला, खरंच छोटूला विष दिलं गेलं होतं का, की सततच्या मानसिक छळामुळे त्यानेच आयुष्य संपवलं? पोलीस तपास सुरू झाला, पण सत्य तितकं सोपं नव्हतं. एका बाजूला छोटूचा मृत्यूपूर्वी केलेला व्हिडिओ आरोपांनी भरलेला होता, दुसरीकडे कीर्तीचं कुटुंब या आरोपांना फेटाळत होतं. ते म्हणत होते की छोटू मानसिक तणावाखाली होता आणि आपली परिस्थिती सांभाळू न शकल्यामुळे त्याने आत्महत्या केली. शेवटी लोकांच्या मनात एकच प्रश्न ठामपणे उभा राहिला, आनंद कुमार उर्फ छोटू खरंच विषाने मारला गेला की त्याने आपल्या आयुष्याचा शेवट स्वतः केला? आणि या प्रश्नाचं उत्तर शोधणं अजूनही बाकी आहे. दरम्यान या घटनेवर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते comment करून नक्की सांगा. जर तुम्हाला अशा सत्यकथांमध्ये रस असेल तर Crime Code Marathi या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तोपर्यंत सतर्क रहा, सावधान रहा. धन्यवाद.